Hello everyone, good morning. तर स्वागत आहे तुमचं म्हणजे न्यू ब्लॉगमध्ये आणि आज आहे संडे. 8 वाजता उठून 8 ते 10 वाजेपर्यंत TV बघत होते. 10 वाजता TV बंद केले नाश्ता करायला. इथं काय चालू आहे बघा वेगळंच. त्याच्यानंतर आता परत पिक्चर लावलाय आणि तो बघत बसलेत.
अरे एकच
माणसाने TV बघावी पण किती?
अरे किती बघायला म्हणजे रोज टीव्ही बघायला भेटतं? हे मॅडम बघू देतात मला टीव्ही.
आम्ही घरात असून TV बघत नाही.
तुमचा प्रॉब्लेम आहे, माझा प्रॉब्लेम आहे.
पण TV बघायचं लिमिट असतं काहीतरी.
लिमिट काय असतं? तुम्हाला मला झोपू दिलं मी, मला झोप नव्हती लागत.
मग? झोप नव्हती लागत तर कामं करायची काहीतरी.
मग कामं केली मी, तुमच्यासाठी नाश्ता बनवला. काय गणेश, बरोबर ना?
आणि तुझं काय चाललंय हे गणेशका?
सांगितलं ना घरच्या पैशांसोबत जेवण.
जेवण? पैशांचं कोण जेवण बनवतं? ठेवून ते बॅगेमध्ये भरून ते, चल.
पर्समध्ये ठेव पैसे तुझे.
जेवायला काय करते तू? हा, काय बनवते? गॅस कशाला? काय करते सांग तर, काय करते सांग तर गणेशका. लागेल वरती. पण काय करणार काय असते ते सांग. कोणासाठी जेवण? अच्छा, काय काय जेवण बनवणार आहेस? काय काय बनवणार आहेस? हे ठेवू? ओके. पण बाबा तर जेवायला बसलेत. तुझं जेवण कधी होणार? चल या, चल जेवायला चल. तुमच्यासाठी जेवण बनवते ती.
Very good, very good, thank you. काय बनवते? हा काय?
इकडे गणेशका गणेशाच्या हाताने जेवते. Very good. नीट जेवायचं गणेशका, असं नाही करायचं. गणेशका आता मोठी झाले ना.
वाव.
एक असं जेवायला घेतलंय. आता वाजले 3:15 आणि बोलते मी हाताने खाणार आई, आणि अजून खाऊन झालं नाही हिचं.
4 वाजले, झोप बोलते तर झोपायला मागत नाही, मस्ती करते ते. अरे बाबा झोपले तर बाबांना पण उठवते ते. ए नख लागतील ना गणेश का, कशाला उठवते झोपलेत तर? स्वतःला झोप नाही आली म्हणून काय त्यांना पण उठवतेस का? झोपू दे ग. हसतात. बाबाला काय समजतं का तरी? बोलू बोलू असे झोपतात ना, फोन आलेला पण समजत नाही त्यांना. एक तर गुदू गुदू करतात. ते व्हिडिओ काढते. लागेल गणेश डोक्याला. बस लागेल बघ. गॉगल कशाला पाहिजे तुला? हा. काय अरे तुला गॉगल कशाला पाहिजे ते सांग अगोदर. आता ऊन नाही लागत बाया, 4:30 4:45 झाले आता. झोपून नाहीच दिलं शेवटी. आता चाललोय गार्डन मध्ये घेऊन. Bye bye. थांब गणेश, धाव नको पुढे बघ. आणि गर्दी आहे आज. हा. गणेश थांब स्लो.
ते काय ते बाबा, अगं हे बघ.
ये अच्छा, ये पुढे सरक सरक, पुढे पुढे सरक.
हा या.
ये सरक पुढे. ठीक आहे, ये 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 ये, सरक पुढे सरक.
अरे ये, काय नाटी करते?
आणि सरक पुढे थोडं थोडं. आणि ये.
गणेश, तो बघ आला, तो बघ कसा येतोय. ये ना.
ये ये.
ये, बाबा आहेत पकडायला, ये लवकर.
ये लवकर, पुढे सरक.
घ्या ना, पाय खेचा तिचा, बघा येईल.
ये लवकर.
अगं या, ए बाबा पकडणार आहेत. गेली परत, नाटक करते. येतं तरी पण उगाचच ओव्हर ऍक्टिंग.
हा, ये ये ये.
हा ये लवकर.
ठीक आहे.
हा या. या.
<laughs>
सरळ यायचं. अशी उलटी कशाला होतेस?
ए ये ये ये.
बाबा उससे जा, क्या हुआ?
उल्टा मत करो, उधर से जाओ. ए बाबू, ए उल्टा मत करो.
ये ना. ये लवकर, बघ कशी आहे बाई, बघ, ही बघ. आणि सरळ या. ये लवकर. अरे मागे तर नाही यायचं, ये ना. एक, हा, एक, दोन, तीन. हा, मागे नाही बघायचं, असं मागे नाही बघायचं. हे रशी पाहिजे.
आराम से, आराम से, रस्सी छोड़ना मत, रस्सी पकड़े रहना.
तिथे गर्दी खूप आहे, तिकडे गर्दी खूप आहे.
हा, करतोय ना दादा, दादा करतोय ना. उचल. हा, ते वरती पाय. हा. अरे होते, मी आहे ना. मी आहे ना. चल, चल, वरती, वरती चल. चल.
गणेशला बोलतात खाली बस आणि खाली ते गवत लागतंय. गणेशका, गणेशका, इथं बस बघ, इथं लागतंय का? इथं बस.
ए, इथं नाही, इथं नाही गणेशका, इथं नाही, इथं नाही, इथं नाही, इथं नाही. इथं नाही लागत, इथं नाही लागत, इथं नाही लागत.
बस ना.
नाही लागत, नाही लागत आहे, बस.
फोटो काढण्यासाठी आहे का?
अरे बस.
अरे बस, नाही लागत ना.
बस. हा, हा. अरे, अरे, तिथं कसं बसणार?
अरे, ती पिशवी आलं ना.
सोय ती पिशवी घेऊन ये. ती पिशवी घेऊन ये, ती पिशवी घेऊन ये. ती पिशवी घेऊन ये.
लागेल त्याला कोणी धक्का दिला.
ठेव इथं. आता बस इथं. आता लागतंय? हा, बोलले ना. हा. हा. या, या, आमचा आता फोटो काढा. आई, तू नको मला पकडा आता.
परत न सांगता पिशवी ठेवू लागली.
चल.
आता आम्ही चाललोय झुडिओमध्ये. माझ्याकडून ह्यांना काहीतरी गिफ्ट घेऊन देणार आहे, छोटस. नंतर टाइम नाही भेटणार. मम्मीने आता चला, आज सुट्टी घेत आपण जाऊन तुमची चॉईस, तुम्हाला काय पाहिजे तुम्ही घ्या ॲनिव्हर्सरी गिफ्ट. चला, तुम्हाला जे घ्यायचं तिकडं. जशी मस्ती करू नकोस हा. सोडा तिला, जाऊ.
Here I am, here I am, how do you do?
चुप आहे. कुठेही आपलं काही आहे तिचं daddy pay. Hey am, hey am, how do you do.
हे मस्त आहे.
व्हिडिओमध्ये आम्ही काय घेतलं नाही. लास्ट टाइम ह्यांना घेतलेला, त्यातलं पाहिजे होतं पण नाहीये. काय आहे ते? ओ बापरे, आईस्क्रीम.
आईस्क्रीम पाहिजे.
थंडी चालू आहे एक तर. नको कनिष्का, तुझी म्याव तिच्या खाऊची तर झाली आहे ती, बघा ना.
बायको
आहे माझ्या.
हा?
गणेशा, नको असं करू, त्यांना वाटेल तुझ्याकडे खायला आहे. कशाला घेऊन आला तुम्ही ते?
हे नूडल्स काय माहिती का? फक्त पाणी टाकायचं आणि खायचं.
हा, तेव्हा ते काय?
काय?
चला.
हा, झोपले. हे पाहिजे. आणि काय पाहिजे?
आणि ना आणि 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 ना मला ते चीज बॉल पण आहे.
पुढे.
हे बघा खाली.
बस झालं.
ए बघ आता पडले. गणेशा, घरी किती डॉल आहे? तुला तिथे आज दोन देते. चल, नवीन डॉल, नवीन छोटे छोटे आहेत दोन देते आज. चल, देणार देणार, चला देणार. ब्ल्यू कलरची आपल्याकडे एक. हा, देणार. चल आई.
पॉपकॉर्न 100 रुपयाला.
कोणते? कुठे पॉपकॉर्न? हां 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 हे नको बाबा, सर्दी होणार, सर्दी होते चली.
आईस्क्रीम आली आपल्या
कोकी झाले ना. आत्ताच मार्केटमध्ये जाऊन आली. आता सर्व साफ करायचे, गाजर कापून ठेवायचे. पहिलं आता जेवण बनवून घेते. आणि जेवणामध्ये बनवणारे भाकरी आणि सुकट आणि डाल भात. गाडीला भांडणं चाललेत. आता पटकन जेवण बनवून घेते. गणेशका दुपारी झोपली नाही, तिला आज 9 वाजता झोप येईल. 9-10 वाजेपर्यंत झोपून जाईल ती. आता पटकन जेवण बनवते, तिला भरवते, झोपेल ती. सर्व भरून ठेवा, सर्व डॉक्टर सेट, मेकअपचं सर्व भरून ठेव. पांडा, ए पांडा, बघू, सर्व भरून ठेव पहिलं पटकन. आता लागला ना ते माहिती आहे ना कसं.
बायको.
हां.
एक पाणी बॉटल दे ना.
निष्काने आता हाताने भात फिनिश केला. दुपारी एवढा टाइम लावला, आता पटकन केला.
मी त्यांना बोललो, आमच्यासाठी चालते.
आता गणेश का, आता उद्यापासून हाताने खाणार ना तू?
होय.
का?
बोललो आमचे.
डाल भात.
ऐक ना. होय.
सुका भातू नाही खायचा, डाल भातू खायचा. असं सर्वजण डाल भात खातात, माहिती तुला? सुका नसतो खायचा.
केसांची काय अवस्था करून ठेवली बघा.
हाय
हा. बाबाला परत उठवायचं. आता झोप तरी बाई. झोप नाही आली, 11 वाजलेत. झोप गप्प, सकाळची उठायला मागत नाही मग. आजचा ब्लॉग इथेच एंड करते. I hope की तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया आता उद्या आपण. माझा हात.